कोणतीही वैयक्तिक पूर्वसूचना न देता आर आर सी वेळापत्रकामध्ये केलेल्या बदलामुळे आर आर सीपासून वंचित राहिलेल्या विद्यार्थ्यांना एक संधी देण्यात यावी या मागणीचे निवेदन प्र कुलगुरूंच्या नावे असलेले निवेदन राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसच्या वतीने देण्यात आले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठाकडून हिंदी विषयाची आर आर सी दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दिवशी होणार होती, परंतु विद्यापीठ प्रशासनाने ती दहा ते चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दरम्यान घेतली. या संदर्भात विद्यार्थ्यांना वैयक्तिकरित्या एस एम एस किंवा ईमेल पाठवून पूर्वसूचना देण्यात आली नाही. त्यामुळे माहिती अभावी मोठ्या प्रमाणावर विद्यार्थी आर आर सी पासून वंचित राहिल्याने त्या विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक भवितव्याचा विचार करून ज्या विद्यार्थ्यांचे आर आर सी वेळापत्रकामध्ये बदल केल्यामुळे हुकले आहे त्या सर्व विषयाच्या विद्यार्थ्यांना आर आर सीची एक संधी उपलब्ध करून द्यावी या मागणीचं निवेदन प्रकुलगुरूंना राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसच्या वतीने देण्यात आलं. यावेळी राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष सौरभ मगरे, रोहित जाधव, अशोक जायभाय यांच्यासह पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.